नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मातोश्री वृद्धाश्रमामध्ये. इथून आपल्याला कॉल आलेला होता, एका म्हाताऱ्या आजीला घ्यायचं आणि संभाजीनगरला त्यांच्या घरी जाऊन आजीबाईंना सोडून यायचं मित्रांनो. आता आपली गाडी जात आहे लोखंडी पूल. लोखंडी पूल म्हणून रेल्वे ब्रिज आहे गिरणा पंपिंग जाणारा, त्या ब्रिजहून आपली गाडी जात आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी जळगावातील स्पोर्टसाठी जे विद्यार्थी जे काही ट्रेनिंग घेत असतात मित्रांनो, ते या ग्राउंडवरती त्यांची ट्रेनिंग चालू असते मित्रांनो. बाजूला जे क्रिकेटचं ग्राउंड आहे मित्रांनो एक. आता आपली गाडी जात आहे गिरणा पंपिंग रस्त्यावरती, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही आहे Kids Gurukul International English Medium School मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ऑन ड्रायव्हिंगवर मी तुम्हाला शाळेचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. आणि आता आपली गाडी टर्न घेऊन जात आहे मातोश्री वृद्धाश्रम. हे एक क्रिकेटचं स्टेडियम, हॉकी वगैरे खेळण्यासाठी तयार केलेलं स्टेडियम आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे एक स्टेडियम तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो, ग्राउंड म्हणतात याला. तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमाने बघू शकता मित्रांनो.
या ठिकाणी Mahendra Kothari sport academy, MK sport यांच्या अंतर्गत हे जे स्पोर्टसाठी जे ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो, ते तुम्ही बघितलेलं आहे. आणि आता आपण जात आहोत हे आहे मित्रांनो अजय राज जोराजी कोठारी गौशाळा, सावखेडा शिवार, जळगाव. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो गौशाळेतील व्ह्यू हे आहेत आणि आपल्या गौशाळेत असलेल्या गौमाता बघू शकता मित्रांनो. आता आपण मातोश्री वृद्धाश्रमाच्या जवळ आलेलो आहोत. त्या ठिकाणी आधी तुम्ही बघू शकता विवेकानंद प्रतिष्ठान संचलित श्रवण विकास मंदिर कर्णबधीर मुलांसाठी असलेली ही शाळा आहे मित्रांनो. ही आहे मित्रांनो कर्णबधीर मुलांसाठी असलेली शाळा. आणि आता आपण जात आहोत मित्रांनो मातोश्री वृद्धाश्रमामध्ये. आपल्याला कॉल आलेला होता मित्रांनो, एका आजीबाईसाठी घ्यायला यायचं. आणि हे आहे आपलं मातोश्री वृद्धाश्रम जळगाव. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही आपल्या मातोश्री वृद्धाश्रमात असलेल्या म्हाताऱ्या आजीबाबासाठी व्यायाम करण्यास काही साधने उपलब्ध करून दिलेले आहेत मित्रांनो. आणि अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला हे मातोश्री वृद्धाश्रम आहे मित्रांनो. जळगावातील नामांकित सुप्रसिद्ध असलेला हे मातोश्री वृद्धाश्रम आहे ते मित्रांनो. हे तिथं आलेलो आहोत आजीबाईंना घेण्यासाठी. हे समोर जे आहे मित्रांनो ते मातोश्री वृद्धाश्रमाचं हेड ऑफिस आहे. आणि हे बाग बगीचे त्यांना व्यायामासाठी असलेलं साधन.